मराठे हिंदुस्थानातले हिंदू मराठे आहोत. आज ज्या हिंदुत्व हिंदुत्व करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या आहेत कुठे? कारण आज जो हा भगवा झालेला आहे, मुंबईची भगवी झालेली आहे, ती खऱ्या अर्थानं जे आमचं स्वराज्य होतं, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व होतं, त्या माध्यमातून हे आज ही भगवा झालेली आहे मुंबई. आज तुम्हाला दिसेल संपूर्ण मुंबईमध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याशिवाय कोणताही भगवा झेंडा दिसत नाही. आणि हेच खरं महाराष्ट्राचं हिंदुत्व आहे, हेच खरं आमचं स्वराज्य आहे. आणि नक्कीच आणि नक्कीच ते स्वराज्य पुन्हा उभं करण्याची भीती पुन्हा अठरा पगड जाती एकत्र करून मनोजदादांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा ह्या जाती एकत्रित आल्या, पुन्हा सर्व जाती धर्म पंथ एकत्रित येऊन पुन्हा हे स्वराज्य निर्माण होण्याची जी काही भीती आहे, त्यामुळे इथले महाराष्ट्रातलं नव्हे तर दिल्लीचा तख्ताही हादरलेला आहे. ह्यांचा जो जो काय प्रोपगंडा आहे हिंदुत्वाचा, प्रभू रामचंद्राच्या नावानं जो काही जय श्रीरामचा नारा दिला जातोय, आज खऱ्या अर्थानं वाटायला लागलंय की साला आम्ही आमच्या मुंबईमध्ये आलोय, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात राहतोय. ज्या ठिकाणी बघाल त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज दिसतात आणि हेच आमचं हिंदुत्व आहे आणि हेच आम्ही जपणार आणि हाच नारा पुढे घेऊन जाणार.